नमस्कार मंडळी, तुम्हाला नेटवर्क मार्केटिंगबद्दल काही माहिती आहे का? तर बघा, आज डायरेक्ट सेलिंग जे आहे त्याला सरकार गव्हर्मेंट मान्यतासुद्धा मिळालेली आहे. ह्याच्या अगोदर अनलिगल होतं, त्याच्यामुळे कोणाचं पण काहीही चालत होतं. त्यामुळे बऱ्याच कंपन्या आल्या आणि बऱ्याच कंपन्या ज्या आहेत त्या निघूनसुद्धा गेल्या. पण आज जे आहे ते लिगली जे काही असेल ते डायरेक्ट सेलिंगमध्ये सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं अगदी आपण बिनधास्तमध्ये मार्केटिंगमध्ये आपलं काम करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे डायरेक्ट सेलिंगमध्ये, नेटवर्क मार्केटिंगमध्ये. आणि नेटवर्क मार्केटिंग म्हटलं तर अगदी आपलं जसं कोळ्याचं जाळं जसं असतं तसं आपल्या लोकांचं जे जाळं असतं ते सर्वत्र पसरलेलं असतं आणि त्याच्यातूनच त्या एकीनंच एकानं एकीनं आपण काम करायचं असतं आणि एकटा माणूस कधीही मोठा होत नसतो. तर ज्या वेळेला आपण एकाच वेळी अनेक लोकांना घेऊन काम करत असतो त्यावेळेला खूप चांगल्या लेवलला आपलं जे काम असतं ते होत असतं. आणि जर आज नेटवर्क मार्केटिंगबद्दल जर बोलायचं गेलं तर जो नेटवर्क मार्केटिंग हा सब्जेक्ट आहे हा लंडनमध्ये जे हायर एज्युकेशनमध्ये शिकवला जातो. तर आपल्यासाठी खरंच प्राऊड फुल व्हायला पाहिजे, प्राऊड फील व्हायला पाहिजेत की आपण सुद्धा ह्या संस्थेचा एक भाग आहे. तर A W P L ही जी संस्था आहे ही डायरेक्ट सेलिंग संस्था आहे, नेटवर्क मार्केटिंग, आणि आत्तापर्यंत झालेली नाही आहे अशा लेवलला आज ती काम करते आहे. आणि खरंच अभिमानानं सांगावंसं वाटतं की ती एक आर्मी रिटायर्ड लोकांची संस्था आहे, ज्यांची मॅनेज पूर्ण मॅनेजमेंट जी आहे ती पूर्णपणे आर्मी लोकांचं आहे. त्याच्यामुळे इथे फसवणूक हा प्रकार जरासुद्धा होत नाही. त्याच्यामुळे खरंच अभिमानानं सांगावंसं वाटतं की मला अभिमान आहे की मी या संस्थेचा एक छोटासा भाग का असेना पण आहे. आणि तुम्हीसुद्धा ह्या संस्थेशी जोडले गेला तर खरंच खूप चांगलं आहे ह्याच्यासाठी, कारण हा जो प्लॅटफॉर्म आहे हा आपल्या सर्वसामान्य लोकांसाठीच उपलब्ध करून दिला गेलेला आहे डॉक्टर संजीव कुमार सर यांनी. तर अजून तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती हवी असेल तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला डिटेलमध्ये माहितीसुद्धा सांगायला तयार आहे. तर ही छोटीशी माहिती कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, जेणेकरून अगदी तळागाळापर्यंत आपली ही जी माहिती आहे ती पोचली पाहिजे.